नमस्कार. मराठी नववर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. तो घरोघरी गुढी उभारून नवचैतन्याने साजरा केला जातो. दारोदारी उभारलेली गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्म उत्सवास प्रारंभ होतो. गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. तसाच माझ्या घरीसुद्धा आता हा साजरा होत आहे. तर सकाळपासूनच गुढीपाडव्याची लगबग सुरू होऊन जाते. मिस्टरांनी आंब्याचे पानं आणि कडुनिंबाचे पानं आणलेले आहेत. छान आता सासरेसुद्धा मदत करतायत. तर त्यांनी पानं अगदी छान तोरण लावण्यासाठी अशी तयारी करून ठेवलेली आहे, जेणेकरून तोरण लावताना अशी मदत होईल. घरातील सर्वच जण सणासुदीला मला मदत करतात. तर आता अहोंनी असं छान आंब्याच्या पानांचं तोरण तयार केलेलं आहे. आंब्याचं पान हे आपल्या सणासाठी पावित्र्याचं मानलं जातं, त्यामुळे आपल्या दाराला आंब्याचं तोरण हे प्रथम लावल्याच गेलं पाहिजे. माझ्याकडे भरपूर फुलांचे झाडं आहेत, त्यामुळे मी गुढीसाठी हारसुद्धा घरीच बनवणार आहे. तर माझ्याकडे भरपूर कन्हेरीचे लाल, गुलाबी, पांढरे असे फुलं छान लागलेले आहे. तर मस्तपैकी एक हार बनवून घेते. खूप घाई असते सणासुदीला, तरी पण काहीतरी करण्याची इच्छा असतेच वेगळं. तर बऱ्यापैकी घरीच करायचं, विकत काही न आणता. तर असा छान माझा हार तयार झालेला आहे. आणि चला आता गुढीसाठी तयारी करूया. भरपूर कामं असतात, त्यामुळे एक एक स्टेप बाय स्टेप सगळे कामं केले की सर्व व्यवस्थित होतात. तर आता छान इथे मी रांगोळी तयार करून काढून घेत आहे आणि या जागेवर आपण गुढी उभारणार आहोत. तर इथे मी चौरंग वगैरे मांडून घेतला आहे. छान माझी रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. आणि आता अहोंना मी तिलक करत आहे. आता अहो गुढी उभारण्याची तयारी करतायत. तर आमचे गुढीचं सर्व साहित्य रेडी आहे. साखरेची गाठी, आंब्याचे कडुनिंबाचे पानं, कलश आणि छान हार वगैरे असं छान काठीला गुढी उभारण्याची तयारी सुरू झालेली आहे. आता छान बांधून झालं आहे सर्व आणि कलश स्थापना झालेली आहे. आता चला गुढी उभारूया. नवीन वर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. मी Anita Choudhar तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे माझ्या AK Choudhar arts या यूट्यूब चॅनलवर. तर अशी छान गुढी आमची उभारून झालेली आहे. तुमच्याकडे तुमचा गुढीपाडवा कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर हा आपला वर्षाचा पहिला सण आहे. तर सर्वांना चांगले आरोग्य मिळावे, शेतकरी दादांना निसर्गाची साथ मिळावी, सर्वांची प्रगती व्हावी, आपल्या पृथ्वीचे संवर्धन व्हावे, हीच माझी मनापासून इच्छा आहे. तर असाच माझा नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येत आहे, तर नक्की बघा. खूप खूप धन्यवाद.